सर्वांना नमस्कार. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती इतिवृत्त लेखन माहे जानेवारी दोन हजार सव्वीस, सभा क्रमांक आठ. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सभा क्रमांक आठ, दिनांक, वार, वेळ, ठिकाण लिहिणार आहात. यानंतर अनुक्रमांक, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी घेऊन खाली क्रमांक टाकून तिथे नावे घालून आपण स्वाक्षऱ्या घेणार आहात. वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक तथा सदस्य सचिव श्री यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चा केल्यानंतर खालील ठराव संमत करण्यात आले. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत. ठराव क्रमांक, मागील सभा दिनांक रोजीचे इतिवृत्त वाचून दाखवले असता चर्चेअंती कोणताही बदल न सुचवल्याने ते जसेच्या तसे मंजूर करण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक दोन, सी सी टी व्ही उपलब्धतेबाबत. ठराव क्रमांक, शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून शाळेत कमीत कमी चार सी सी टी व्ही उपलब्ध असणे गरजेचे आहे. वर्गखोल्यांचे प्रवेशद्वार, कॉरिडॉर, मुख्य प्रवेशद्वार, बाहेर पडण्याचे गेट, खेळण्याचे मैदान, स्वच्छतागृहाच्या बाहेर इत्यादी ठिकाणी सी सी टी व्ही असावेत. याबाबत चर्चा केली असता चर्चेअंती शाळेमध्ये एक सी सी टी व्ही उपलब्ध असून अजून तीन C C T V battery बॅकअपसह कमीत कमी एकोणीस इंची मॉनिटर इत्यादी साहित्याची मागणी ग्रामपंचायतकडे करण्यात यावी असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, आपल्या शिक्षक मित्रांना शेअर करा आणि जर का नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. विषय क्रमांक तीन, मागील महिन्यातील ठरावावर केलेल्या कार्यवाहीच्या आढाव्याबाबत. ठराव क्रमांक, मागील महिन्यात स्वच्छतेसाठी कामगार मागणी, डिजिटल साधनांच्या वापराबाबत कार्यशाळा, सी सी टी व्ही तपासणी, समृद्ध शाळा अभियानांतर्गत ग्रामपंचायतीकडे विविध मागण्या या ठरावावर चर्चा झाली असता चर्चेअंती ठरावानुसार कार्यवाही करण्यात आली. याबाबत सर्वानुमते समाधान व्यक्त करण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक चार, शाळेतील विहिरीवर जाळी बसवण्याबाबत. ठराव क्रमांक, शाळेच्या परिसरात पूर्वीपार असलेल्या विहिरीमुळे विद्यार्थ्यांना धोका निर्माण होऊ शकतो याबाबत चर्चा केली असता चर्चेअंती विद्यार्थी सुरक्षिततेचा विचार करून शालेय अनुदानातून अथवा लोकसहभागातून विहिरीवर जाळी बसवण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक पाच, C C T V footage तपासणी करण्याबाबत. ठराव क्रमांक शाळेतील सी सी टी व्ही तपासणी करण्याबाबत चर्चा झाली असता विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षिततेच्या दृष्टीने शाळेचे C C T V footage सर्वांसमक्ष तपासण्यात आले असता त्यात कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह चित्रण आढळून आले नाही. तसेच यापूर्वीच्या रजिस्टरमधील नोंदी तपासण्यात आल्या असता त्या आठवड्यातून तीन वेळा नियमित व वस्तुनिष्ठ करण्यात आल्या असल्याच्या सर्वानुमते सांगण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक सात, श शिक्षक कमी असले तरी विद्यार्थ्याचे शिक्षण सुरू राहण्याबाबत. ठराव क्रमांक शाळेत विद्यार्थी कमी पटसंख्येमुळे शिक्षकांच्या बदल्या झाल्यामुळे शाळेत शिक्षक संख्या कमी झाली असून वर्ग जास्त आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून या विषयावर चर्चा झाली असता चर्चेअंती शिक्षक रजा कालावधीत तसेच सुट्टीच्या दिवशी पालक, स्थानिक व्यक्ती यांच्या मदतीने शिक्षण सुरू राहील यासाठी पालक किंवा स्थानिक व्यक्तींनी पुढाकार घ्यावा, शैक्षणिक कार्यामध्ये योगदान द्यावे. गावातही समितीच्या सदस्यांनी चर्चा करून पुढील आठ दिवसात व्यक्तीची निवड करून समितीला सांगावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील विषय विषय क्रमांक सहा, तक्रार पेटीतील तक्रारींचा निपटारा करण्याबाबत. ठराव क्रमांक मागील डिसेंबर महिन्यात तक्रार पेटीतील तक्रारी, चौकशी आणि केलेली कार्यवाही याबाबत चर्चा झाली असता मागील माहात कोणत्याही प्रकारची तक्रार नव्हती असे सभेला सांगितले. त्यानंतर शाळेतील तक्रारपेटी सर्वांसमक्ष उघडली असता तक्रारपेटीत एकही तक्रार आढळून आली नसल्याने शाळेतील वातावरण विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने आनंददायी, भीतीविरहित असल्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, माझ्या WhatsApp ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जर अजून झाला नसाल तर WhatsApp ग्रुपला जॉईन होऊ शकता. पुढील विषय विषय क्रमांक आठ, विद्यार्थ्यांचे रक्तगट तपासणी करण्याबाबत. ठराव क्रमांक शाळेतील विद्यार्थ्यांचे युडायसमध्ये रक्तगटाची नोंद करणे आवश्यक असते असे सांगितले असता यावर चर्चा होऊन राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात यावी यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राला रक्तगट तपासणीसाठी ले लेखी पत्र देण्यात यावे व यावेळी सर्व विद्यार्थ्यांचे रक्तगट तपासणी करण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय विषय क्रमांक नऊ, शाळेतील नादुरुस्त वस्तूबाबत.
ठराव क्रमांक शाळेत संगणक, smart T V, filter, projector अशा कोणत्याही वस्तू ज्या असतील त्या वस्तूंची नावं घालू शकता. ही वस्तू नादुरुस्त असल्यामुळे ती दुरुस्त करणे गरजेचे असल्याचे सभेला सांगितले असता सभेतील सदस्यांनी प्रत्यक्ष वस्तूची पाहणी केली असता सदर वस्तू वर्षाची असल्याने तसेच दुरुस्ती करणे योग्य नसल्याने, खर्चिक असल्याने सदर वस्तूचा घसारा काढण्यात आला असता एक हजार रुपयापेक्षा कमी असल्याने या ठरावाद्वारे निर्लेखित करण्यात यावी असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, आता आपण निर्लेखनाचा ठराव पाहिला, आता आपण दुरुस्तीचा पाहायचा आहे. ठराव क्रमांक शाळेत संगणक, smart T V, filter, projector ज्या काही वस्तू असतील त्या या ठरावाद्वारे दुरुस्ती करण्यात यावी असे सांगितले असता यावर चर्चा होऊन प्रत्यक्ष वस्तूची पाहणी करून सदर वस्तूची दुरुस्ती करण्यात यावी व या दुरुस्तीचा खर्च मुख्याध्यापकांनी स्वतः करावा व संयुक्त शाळा अनुदान आल्यानंतर शाळेच्या अनुदानातून रक्कम काढून घेण्यात यावी व तसा ठराव शाळा व्यवस्थापन समितीमध्ये घेण्यात यावा असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, अनुदानाचा ठराव हा शाळा व्यवस्थापन समितीमध्ये घेणं गरजेचं असतो. विषय क्रमांक दहा, लोकसहभागातून शाळा विकास आराखडा तयार करण्याबाबत. ठराव क्रमांक शाळांच्या पायाभूत भौतिक सुविधाबाबत चर्चा करताना शाळेतील संरक्षक भिंत, शुद्ध पाण्यासाठी फिल्टर, रॅम्प, शौचालय दुरुस्ती, वीज बिल वीज बिल भरणे, पी जी I संदर्भातील सर्व गरजा इत्यादी सुविधाबाबत चर्चा केली असता चर्चेअंती शाळा स्तरावर माजी विद्यार्थी संघ, प्रतिष्ठित व्यक्ती, व्यावसायिक यांची सभा लावण्यात यावी. तिथे शाळेने केलेल्या कार्याचा व शाळांच्या भौतिक गरजा यांचा आढावा घे सादर करून लोकसहभागातून जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून घेण्याचा प्रयत्न करावा. या सभांना सर्व समिती सदस्य उपस्थित राहावेत असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक अकरा, मतदान केंद्राची दुरुस्ती करण्याबाबत. ठराव क्रमांक भविष्यातील संभाव्य निवडणुकीचा विचार करून मतदान केंद्रावर पाणी व्यवस्था, रॅम्प, वीज, वर्गखोली सुस्थितीत असणे, खिडक्या, दरवाजे दरवाजे खिडक्यांना कडी कोंडे असणे आवश्यक असते असे सांगितले असता प्रत्यक्ष पाहणी करून खराब झालेल्या खिडक्या, दरवाजे, वीज व्यवस्था व्यवस्थित करण्यात येईल असे सरपंच तथा अध्यक्ष महोदय यांनी सांगितले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक तेरा, ऐनवेळचा विषय. ऐनवेळचा कोणताही विषय नसल्याने सचिव श्री सौ यांनी सर्वांचे आभार मानले व अध्यक्षांच्या परवानगीने ही सभा संपल्याचे जाहीर केले. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या शिक्षक मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.